रामकृष्ण हरिमाऊली. माऊली संत वचनामृत या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ जे कोणी बघत असतील, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे सर्वात प्रथम आभार. ज्यांनी कोणी हे व्हिडिओ पाहतायत पण ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही अशा सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या संत वचनामृत या चॅनलला सबस्क्राईब करावं. आपण जे काही व्हिडिओ पाहतायत त्या व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं, योग्य अशा कमेंट कराव्यात. काही जर तुम्हाला सूचना करावायच्या असतील त्याचाही आपण त्या कमेंट्सद्वारे आम्हाला कळवाव्यात, जेणेकरून त्याच्यावरती काय करता येईल या अनुषंगाने आपण पाहू. आता आपण या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 68 पाहणार आहोत. भगवंत अर्जुनाला सांगतायत, काय बोलतायत? तस्मादस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणींद्रियार्थेभ्यः अस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. भगवंत सांगतायत, अर्जुना हे महाबाहो, ज्याची इंद्रिय विषयापासून संपूर्णपणे आवरलेली असतात त्याची बुद्धी आत्मस्वरूपावर स्थिर झाली आहे असं समज. बघा, ज्याची बुद्धी, ज्याची इंद्रिय विषयापासून संपूर्णपणे आवरलेली असतात म्हणजे विषयासक्त नसतात, ज्याची इंद्रिय स्वतःच्या ताब्यात असतात. जसं मारुतीरायाचं उदाहरण आपण पाहतो, जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठ, तसं संत महात्म्यांनी सुद्धा आपल्या इंद्रियावर विजय मिळवलेला होता आणि म्हणूनच त्यांनी देवाला कळलं. लक्षात घ्या, मनुष्य रूपामध्ये असणारे साधू संत महात्म्यांनी देव आपलासा करून कसा घेतला, देवाला कसं प्राप्त करून घेतलं, तर त्यांनी अगोदर सगळ्यात पहिले आपल्या इंद्रियावर ताबा मिळवला. विषयापासून सगळी इंद्रिय आकसून घेतली, आवळून घेतली, आपल्या जवळ घेतली, ताब्यात घेतली इंद्रिय. आणि जो इंद्रियावर विजय मिळवतो तो निश्चितपणे भगवंतावर विजय मिळवण्यासाठी पात्र ठरतो. भगवंताशी त्याचं ऐक्य होणार, यामध्ये कसल्याही प्रकारचं दुमत नाही. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा अतिशय समर्पकपणे त्या ठिकाणी तेच सांगतायत की उदाहरण देऊन सांगतात की जसं एखादा कासव असतो, कासव काय करतो, त्याच्या मनामध्ये जो ज्यावेळेस असतं त्यावेळेस तो आपले पाय, हात पाय दोन्ही आपल्या बाहेर काढतो आणि मग त्याची इच्छा झाली की दोन्ही हातपाय असणारे आपले चारी हातपाय मुंडी सहित आपलं तोंड सहित तो आपल्यामध्ये घेऊन बसतो. म्हणजे जसं माणसानं इंद्रिय हे असे आकळता आले पाहिजेत, कशा पद्धतीनं, कासवाच्या पद्धतीनं. माऊली ज्ञानोबाराय उदाहरण देतात, काय सांगतायत, देखे कुर्मजिया परी उवाईला आवेव पसरी, नातरी इच्छा वशे आवरी आपण पेची. आपला आपण स्वतः तो आवरू शकतो, स्वतः ते असणारे आपले जे काही इंद्रिय आहेत त्या इंद्रियाला तो मध्ये ओढून घेतो. अशा पद्धतीनं माणसाला सुद्धा विषयाकडे आसक्त होणारे, विषयाकडे धाव घेणाऱ्या सगळ्या इंद्रियाला एकत्रित आणून आपल्या मनाच्या ठिकाणी शांत करून बसवता आलं पाहिजे. आणि असाच मनुष्य काय करू शकतो, त्याची बुद्धी आत्मस्वरूपावर स्थिर होऊ शकते. सोपं आहे ना.
बोलायला खूप सोप्या असतात गोष्टी. परमार्थामध्ये, अध्यात्मामध्ये बोल बोलता गोड वाटे, सगळं गोड वाटतं. हे असं एवढंच एवढंच तर करायचं ना. पण हे करण्यासाठी फार मोठे सायास करावे लागतात. असाध्य ते साध्य करिता सायास सायास करावे लागतात. सायासाशिवाय काही होत नाही. आणि म्हणून की सांगतायत की बाबा, तैसी इंद्रिय अपैती होती, जयाचे म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पावली असे. तर आपण मनानं सांगावं आणि इंद्रियाने ते करावं असं जो आहे तोच मनुष्य असणारा भगवंताला प्राप्त करून घेऊ शकतो. आणि म्हणून आणखी पुढे भगवंत सांगतायत की बाबा, आता अनेक एक गहन पूर्णाचे चिन्ह अर्जुना तुझ सांगेन परिसपा. अर्जुना, आता पूर्ण कोणाला म्हणावं, पूर्ण पुरुष कोणाला म्हणावं याचं लक्षण मी तुला सांगतो, तू ऐक. आणि ते काय लक्षण सांगतायत ते पुढील श्लोकामध्ये अर्जुनाला सांगतायत, बाबा मी तुला सांगतो, ऐक लक्षपूर्वक. अर्जुन त्या ठिकाणी ऐकण्याच्या स्थितीमध्ये बसलेला हात जोडून भगवंताकडे एकाग्र दृष्टीने पाहतोय. एक का करणा कान एकाग्र चित्त करून त्या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेली एक एक गोष्ट ऐकतोय. आणि आता भगवंत त्याला काय सांगतात पुढील श्लोकामध्ये ऐकू. रामकृष्ण हरी.